नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. बंधू भगिनींनो, आज सोमवार दिनांक 1 सप्टेंबर 2025 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 491. मित्रांनो, गेल्या 15 दिवसात मी कुठलाही व्हिडिओ प्रसारित केला नाही. शेवटचा व्हिडिओ 490चा जो केला होता तो मी 18 ऑगस्ट 2025ला केला होता आणि त्या व्हिडिओमध्येच मी आपल्याला सांगितलं होतं की माझ्या काही घरगुती अडचणीमुळे सोमवारी म्हणजे 25 तारखेला जो व्हिडिओ होता तो प्रसारित करता येणार नाही. असो, आज मी आजकाल व्हिडिओ प्रसारित करताना महत्त्वाचे जे शासन निर्णय निर्गमित केलेले असतात त्याची माहिती या व्हिडिओद्वारे देत असतो आणि त्याबरोबरच ज्या कर्मचारी आणि अधिकारी बंधूंनी प्रश्न विचारले त्या प्रश्नांची उत्तर देतो. पण गेल्या 15 दिवसामध्ये खूप शासनाचे महत्त्वाचे शासन निर्णय व परिपत्र निर्गमित झाले. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये फक्त महत्त्वाचे जे शासन निर्णय व परिपत्रके गेल्या 15 दिवसात निर्गमित झाली आहे त्याचीच माहिती या ठिकाणी देणार आहे. प्रश्नांची उत्तरं देण्याकरताचा व्हिडिओ लवकरच प्रसारित केला जाईल. चला, प्रश्नांची आपल्या शासन निर्णयांची माहिती देण्यास सुरुवात करतो. पहिला प्रश्न आपल्याला माहिती आहे की चौकशी जी केली जाते ती चौकशी करता एखाद्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांविरुद्ध जी विभागीय चौकशी असते त्याच्याकरता जे आपल्याकडे विभागीय पातळीवर 6 चौकशी अधिकारी, प्रादेशिक चौकशी अधिकारी नेमलेत, पण त्यांच्याकडे एवढ्या सर्व काही प्रकरणांची निपटारा लवकर होत नाही आणि म्हणून कंत्राटी तत्वावर चौकशी अधिकारी नेमले जातात. आता ह्या चौकशी अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये शासनाने 13/3/2025ला कोणाला चौकशी अधिकारी नेमता येतात याचे निकष ठरवलेले आहेत आणि त्या निकषाच्या आधारेच ज्या लोकांकडून जे अर्ज आले त्यांची माहिती घेऊन शासनाने एक कंत्राटी तत्वावरील चौकशी अधिकाऱ्यांची यादी, अद्ययावत यादी म्हणजे नवीन यादी, कारण नवीन निकषावर नवीन यादी, पूर्वीच्या याद्या रद्द झाल्या आणि नवीन निकषाची यादी शासनानं दिनांक 22 ऑगस्ट 2025च्या परिपत्रकाने निर्गमित केलेली आहे. त्यामुळे ही यादी मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक दिलेली आहे. विशेषतः जे आस्थापनाविषयक विभागामध्ये काम करणारे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की आता जी त्यांना तुम्हाला द्यायची आहे ही चौकशी कोणाकडे द्यायची असेल, ती चौकशी द्यायची असेल त्या कुठल्या चौकशी अधिकारी, तर ही जी यादी आहे या यादीमधल्याच अधिकाऱ्यांकडे द्यायची आहे. आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी राज्यात कोणाकडे कंत्राटी तत्वावरील चौकशा दिल्या जातात. गट अ चे जे अधिकारी असतात आणि त्यांच्याविरुद्ध जर विभागीय चौकशी असेल त्यांचं ग्रेड पे 7006पेक्षा कमी किंवा सातव्या वेतनप्रमाणे S25पेक्षा कमी वेतनस्तरावर असलेले अधिकारी, गट ब चे सर्व अधिकारी, गट क व ड चे अधिकारी यांची प्रकरणे कंत्राटी तत्वावरील चौकशी अधिकाऱ्यांकडे देतात. तेव्हा नवीन यादी जी दिलेली त्याप्रमाणेच ते चौकशी त्याच अधिकाऱ्यांकडे चौकशीची प्रकरणे पाठवता आली याची नोंद संबंधित आस्थापनाविषयक बाबी हाताळणाऱ्या कर्मचाऱ्यांनी नोंद घेणं लक्षात आवश्यक आहे. चला, प्रश्न क्रमांक आपल्या दुसरं एक परिपत्रक सामान्य प्रशासन विभागाने काढलं आहे 22 ऑगस्ट 2025ला. अनुकंपा नियुक्तीबाबत एक सर्वसमावेशक धोरण शासनाने नुकतंच निर्गमित केलं होतं आणि त्यानंतर त्याची अंमलबजावणी करता यामध्ये अनुकंपा तत्वावर यादी खूप मोठी आहे आणि यामध्ये ही तातडीने पद जी लोकांना जे जरूर आहे ती तातडीने पदं भरली पाहिजेत. आता याच्याकरता एक मर्यादा आहे की दरवर्षी होणाऱ्या रिक्त पदापैकी 20%च फक्त पदं अनुकंपा तत्वावरील भरता येतात. पण ही जी मर्यादा आहे ती गट डच्या बाबतीमध्ये काही काळाकरता शासनाने ती स्थगित केली आहे. म्हणजेच ज्या ठिकाणी अशा जी पदं निर्माण झाली असतील एखादा मनुष्य मृत होऊन ती जी पदं रिकाम झाली असेल ती पदं तातडीने भरावी. पण यामध्ये ह्याची अंमलबजावणी करण्याकरता आस्थापनाविषयक बाबी हाताळणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना काही अडचणी येत होत्या. त्या अडचणींचं स्पष्टीकरण शासनाने दिनांक 22 ऑगस्ट 2025च्या परिपत्रकान्वये दिलेलं आहे. या परिपत्रकामध्ये दिलेल्या सूचनांचा संबंधित आस्थापनाविषयक बाबी हाताळण्या कर्मचाऱ्यांनी अभ्यास करून लवकरात लवकर शासनाने म्हटल्याप्रमाणे अनुकंपा तत्वावरील आता 150 दिवसात ती पदं भरली पाहिजेत वगैरे <clears throat> असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे जे असतील ही पदं भरण्याची योग्य ते वेळेत कार्यवाही करावी. म्हणजे जो शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी मृत झाला आहे त्यांना त्या कुटुंबियांना योग्य वेळेत त्यांना त्यांच्यावर जे आर्थिक संकट कोसळले त्याच्यामध्ये त्यांना हातभार लावता येऊ शकेल. चला, <clears throat> क्रमांक 3कडे येऊया. हा सामान्य प्रशासन विभागाचा एक शासन निर्णय शासनाने 25 ऑगस्टला 2025ला केला आहे आणि तो निर्गमित काय केला आहे, जे कंत्राटी तत्वावरील चौकशी अधिकारी आहेत त्यांच्या मानधनात वाढ केली आहे. त्याचबरोबर जे सादरकर्ता अधिकारी असतील त्यांना इतके दिवस सादरकर्ता अधिकारी यांना स्वतःची कामं सांभाळूनच सादरकर्ता अधिकारी म्हणून काम करावं लागत असे. कारण सादरकर्ता अधिकारी हा कुठला नेमला जातो, जो शासनामध्येच काम करणारा, त्या प्रकरणाशी हाताळलेला मनुष्य, त्याची माहिती असणारा असाच अधिकारी असतो, तो सादरकर्ता अधिकारी म्हणून नेमला जातो. त्याला इतके दिवस मानधन मिळत नव्हतं, पण या 25 ऑगस्ट 2025च्या शासन निर्णयामुळे त्यांना मानधन देण्याचा शासनाने निर्णय केला आहे. तर आता चौकशी अधिकाऱ्यांसाठी काय ते मी डिटेल्स सांगत नाही, पण गट अच्या बाबतीमध्ये जर एखादी एक हे असेल, चौकशी असेल आणि ज्या ठिकाणी एखादाच एक कर्मचारी जर असेल तर त्यामध्ये त्याला 30,000 मिळतात चौकशीचे, प्रवास भत्ता 5,000 वगैरे मिळून जवळजवळ 50,000 रुपये एका प्रकरणाबद्दल चौकशी अधिकाऱ्याला मिळणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी गट बच्या ज्या बाबतीमध्ये असतील तर चार म्हणजे गट बच्या कर्मचाऱ्याच्या विरुद्ध विभागीय चौकशीचं प्रकरण असेल तिथे 40,000 आणि गट कच्या प्रकरणाबद्दल जर असेल तर त्या ठिकाणी 20,000 रुपये एवढी चौकशी अधिकाऱ्याला मानधन मिळणार आहे. आणि त्याबरोबर सादरकर्ता अधिकाऱ्यांचे देखील किती मानधन देणार आहेत? सादरकर्ता अधिकारी यांना मूळ जे त्यांचं जे वेतन असेल त्याच्या 10% रक्कम प्रत्येक चौकशीच्या प्रकरणामध्ये मिळणार आहे. आता या बाबतीमध्ये मी आपल्याला सांगितलं, हे जे दर आहेत 1 सप्टेंबर 2025 आजपासूनच लागू आहे आणि त्यामुळे त्याबद्दल म्हणून या शासन निर्णयामध्ये मानधनाची तरतूद कशी करायची, चौकशी अहवालावर काय कार्यवाही करावी, मानधन केव्हा अदा करावं यासंबंधीच्या सूचना देखील या शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेल्या आहे. सादरकर्ता अधिकाऱ्यांना देखील चौकशीचा अहवाल मिळाला की त्या दिवसापासून 15 दिवसाच्या आत ते मानधन मिळावे. एखाद्या ठिकाणी सादरकर्ता अधिकारी जर बदलला गेला असेल तर जो सादरकर्ता अधिकारी शेवटी बचावाचं निवेदन सादर करतो त्याला ते मानधन द्यावं असं देखील शासन निर्णयामध्ये नमूद. आपल्या सर्वांच्या लक्षात असेल की चौकशीची प्रकरणं अनेक वर्ष पडून असतात आणि त्यामुळे कर्मचाऱ्यावरही अन्याय होतो. त्याबरोबर जे गैरवर्तन करणारे अधिकारी किंवा कर्मचारी असतात त्यांच्यावर योग्य वेळेत कार्यवाही होत नाही आणि मग साहजिकच असे अधिकारी कर्मचारी न्यायालयात जातात आणि मग न्यायालय देखील याबद्दल प्रशासनावर ताशेरे ओढते आणि इतक्या दिवस का विलंब लागला आणि अनेक ठिकाणी जर जास्ती विलंब असेल त्याची चौकशी रद्द केली जाते. म्हणून शासनाने विविध उपाय योजलेले आहेत. आता मात्र चौकशी अधिकाऱ्यांना त्यांचं मानधन वाढलं आहे, सादरकर्ता अधिकाऱ्यांचं मानधन वाढलं आहे, त्यामुळे वेळेत चौकशी पूर्ण होईल हे पाहण्याची चौकशी अधिकाऱ्यांची आणि सादरकर्ता अधिकाऱ्यांची तसेच शिस्तभंगवाद्यांची जबाबदारी आहे. त्यामुळे ते सर्व जबाबदारीने हे कामं करतील अशी अपेक्षा करूया. चला पुढच्या चौथ्या <clears throat> परिपत्रकाकडे वळूया. हे याच्या संबंधामध्ये फार महत्त्वाचं एक आहे की शिस्तभंगविषयक कारवाईच्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की किरकोळ शिक्षा देण्याचे अधिकार आणि जबर शिक्षा देण्याचे अधिकार असतात. महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979च्या नियम 6मध्ये डिसिप्लिनरी अथॉरिटी कोण आहे हे नमूद करण्यात आलेलं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला माहिती आहे की जर कार्यालय प्रमुख असेल तो क व ड त्यांच्या किरकोळ शिक्षा देऊ शकतो. विभाग प्रमुख व प्रादेशिक विभाग प्रमुख असतात ते गट बच्या कर्मचाऱ्यांना देखील किरकोळ शिक्षा देऊ शकतात. आणि प्रशासकीय विभागाचे जे हेड ऑफ the department असतात ते देखील गट अचे जे अधिकारी आहेत पण ज्यांचा जे वेतनस्तर S 23पेक्षा कमी आहे त्यांना किरकोळ शिक्षा देऊ शकतात. आता महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियम 7मध्ये असं म्हटलं आहे, चौकशी कार्यवाही कोण सुरू करू शकतो, आणि म्हणून या करण्याकरता म्हणून शासनाने मुद्दामून या परिपत्रकामध्ये सर्वांना नमलेलं आहे की प्रत्येक विभागानं त्यांच्या विभागामध्ये किरकोळ शिक्षा देणारे अधिकारी कोणाला देता येईल, म्हणजेच कार्यालय प्रमुख कोण आहे आणि इतर भाग म्हणजे विभाग प्रमुख कोण, ह्याच्या संबंधी सर्वंद नोटिफाय केलं पाहिजे की कोण आहेत, कोणाला किरकोळ शिक्षा देण्याचे अधिकार आहेत. आपल्याला माहिती आहे की किरकोळ शिक्षा देण्याचा जो अधिकारी असतो त्याला जबर शिक्षेच्यासाठी दोषारोपपत्र देखील देता येतं, पण शिक्षा मात्र त्याला देता येत नाही. काही असे अनेक ठिकाणी उदाहरणं देता येतील. गट बचा मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे गट बचा अधिकाऱ्याची नेमणूक शासन स्तरावर होते, त्यामुळे त्याला जबर शिक्षा असेल ती गट शासन करू शकतं, पण त्याच्या किरकोळ शिक्षा देण्याचे अधिकार जे असतात तर जे विभागीय पातळी म्हणजे उदाहरणार्थ डिव्हिजनल कमिशनर महसूल खात्याच्या अधिकाऱ्यांना किरकोळ शिक्षा देण्याचे त्याला अधिकार असतात, पण हे किरकोळ शिक्षा देण्याचे अधिकार कोणकोणत्या अधिकाऱ्यांकडे आहेत हे प्रत्येक विभागानं नमूद करावं आणि त्याची माहिती आपल्या वेबसाईटवरही द्यावी असं या सामान्य विषय परिपत्रकामध्ये 25 ऑगस्टच्या परिपत्रकामध्ये नमूद केलं आहे. हे परिपत्रक देखील गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक सोबत आहे. पाचव्या याच्याकडे आहे सामान्य विभागाचंच परिपत्रक आहे 26 ऑगस्ट 2025चं. आपल्याला माहिती आहे दिव्यांग व्यक्ती अधिकार अधिनियम 2016 म्हणजे यांच्यासाठी जो कायदा करण्यात आलेला आहे ह्याच्या तरतुदीच्या प्रमाणे आपल्याला माहिती आहे की जे दिव्यांग कर्मचारी असतात त्या किंवा स्वतः असतात किंवा दिव्यांग कर्मचारी त्यांच्या संगोपनासाठी अवलंबून असणारे ज्या दिव्यांग व्यक्ती असतील पण ते जे शासकीय कर्मचारी असतील अशांच्या बदलीच्या बाबतीमध्ये त्या कायद्यामधल्या तरतुदी लक्षात घेऊन जी जी बदली आपल्याला माहिती आहे 3 वर्षांनी बदली झाली पाहिजे, पण अशामध्ये जे दिव्यांग व्यक्ती असतील किंवा दिव्यांग व्यक्तीच्या संगोपनासाठी अवलंबून असणाऱ्या ज्या व्यक्ती दिव्यांग व्यक्ती असतील अशा कर्मचाऱ्यांना प्रशासनाची सोय व पदाची रिक्तता वगैरे लक्षात घेऊन पण बदलीतून सूट त्यांना देता येण्याचा विचार करता येऊ शकतं आहे असं या 26 ऑगस्ट 2025च्या परिपत्रकामध्ये आहे. दिव्यांग व्यक्तींच्या दृष्टीने हे महत्त्वाचं परिपत्रक आहे, त्या संबंधितांनी त्याची नोंद घ्यावी. आता आपल्याला माहिती आहे की आजकाल जिकडे तिकडे व्हिडिओ कॉन्फरन्स झाली. अनेक विभागामध्ये ज्या राज्यात प्रत्येक अधिकाऱ्यांना मुंबईला न बोलावता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये काही प्रश्नांची चर्चा केली जाते. आता मग जे प्रादेशिक विभागीय चौकशी अधिकारी आहेत, म्हणजे आपल्या ज्या विभागीय पातळीवर आहेत, पुणे आहेत, नागपूर आहे, अमरावती आहे, मुंबई वगैरे, या ठिकाणी जे म्हणजे कोकण भवन या ठिकाणी जे कार्यालय आहेत चौकशी अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये व्हिडिओ कॉन्फरन्सिंगसाठी सुनावणी घेण्याची म्हणजेच ई साक्ष नोंदवण्याच्या संबंधीच्या सूचना शासनाने या परिपत्रकामध्ये दिलेल्या आहेत. आणि हे परिपत्रक आहे 26 ऑगस्ट 2025चं. मगाशी मी सांगितलं, शासनाचा उद्देश आहे की चौकशी लवकरात लवकर संपवावी, कारण जर आता चौकशी अधिकारी जे प्रादेशिक विभागीय चौकशी करतात ते अधिकाऱ्यांना बोलावतात, साक्षीदारांना बोलावतात, ते काही सेवानिवृत्त झालेले असतात, त्यांना नोटीस मिळत नाही वगैरे, असा खूप विलंब होतो. म्हणून आता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे देखील त्यांची साक्ष नोंदवण्याची संदर्भातल्या सूचना या परिपत्रकामध्ये दिल्या. चला शेवटच्या सातव्या एका परिपत्रकाकडे वळूया. आणि शासन निर्णय हा आहे ग्रामविकास विभागाचा. आधीचे जे काही शासन निर्णय किंवा परिपत्रक सांगितले ती सामान्य प्रशासन विभागाची आहेत. ह्या ग्रामविकास विभागानं जिल्हा परिषदेमध्ये जे शिक्षक आहेत, या शिक्षक आपल्याला माहिती आहे की दिव्यांग व्यक्तींकरता काही पदं आरक्षित केलेली असतात, पण कुठली पदं त्यांना करता येतात याचा नोटिफाय केली जाते प्रत्येक विभागानं. तर राज्यातील जिल्हा परिषदेमध्ये असलेल्या शिक्षकांच्या ज्या विभागामध्ये जो संवर्ग आहे त्यामधली कोणती पदं दिव्यांग व्यक्तींच्यासाठी सुनिश्चित करता येतील त्याचा तपशील या 28 ऑगस्ट 2025च्या शासन निर्णयामध्ये दिलेला आहे. हा ग्रामविकास विभागाचा शासन निर्णय देखील गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिली आहे. मित्रांनो, आता येथेच थांबतो. मगाशी मी सुरुवातीला सांगितलं, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त महत्त्वाचे जे शासन निर्णय आणि परिपत्रकं गेल्या पंधरवड्यात निर्गमित झाले त्याची माहिती दिलेली आहे. आपण प्रश्न खूप आलेले आहे, कारण 15 दिवसात व्हिडिओ केलेला नव्हता. त्या प्रश्नांच्या उत्तर देणारा व्हिडिओ लवकरच प्रसारित केला जाईल. आतापर्यंत आपण ह्या व्हिडिओ चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या इतरांना देखील सबस्क्राईब करण्यास सांगा. आता येथेच थांबतो. नमस्कार.